मोदक एकदम पांढरे शुभ्र, कळीदार आणि मऊ लुसलुशीत बनवण्याकरता मोदकाची उकड परफेक्ट असणं खूप गरजेचं आहे. मोदकाचं आवरण एकदम मऊ लुसलुशीत तसेच हे सारण देखील एकदम रसरशीत असे तयार होतं. तर बघा, या सारणामध्ये मी ऑर्गॅनिक गुळाची पावडर वापरलेली आहे. नमस्कार, Veg Nonveg Tadka या चॅनलवरती मी सोनाली आपलं मनपूर्वक स्वागत करते. तर आज मी तुम्हाला तांदळाच्या पिठाचे उकडीचे मोदक बनवून दाखवणार आहे. हे उकडीचे मोदक एकदम मऊ लुसलुशीत आणि ऑर्गॅनिक गुळापासून बनवलेले आहेत. बऱ्याच जणांचे मोदक बनवताना त्याचे आवरण कडक, सारण एकदम कोरडं किंवा मोदक उकडताना ते फुटतात. हे न होण्याकरता मी भरपूर साऱ्या टिप्स सांगितलेल्या आहेत. चला तर मग लगेचच रेसिपीला सुरुवात करूयात. सुरुवातीलाच आपल्याला मोदकाचं सारण बनवायचं आहे. त्याकरता गॅसवरती एक पॅन ठेवला आहे. त्यामध्ये एक मोठा चमचा एवढं खसखस घातलं आहे. खसखस छान असं मंद गॅसवरती भाजून घ्यायचं. फक्त दोन मिनिट मी हे खसखस भाजून घेतलेलं आहे. खसखस प्लेटमध्ये काढून घेतली. आता याच पॅनमध्ये साधारण एक चमचाभर एवढं तूप घातलं आहे. तुपामुळे सारणाची चव खूप छान लागते. त्यानंतर यामध्ये ओल्या नारळाचा चव दोन वाट्या आणि एक वाटी ऑर्गॅनिक गुळाची पावडर घातलेली आहे. आता हे दोन्ही साहित्य आपल्याला एकसारखं हलवत हलवत यातील गूळ आपल्याला पूर्णतः वितळून घ्यायचा आहे. तर बघा, गूळ चांगला वितळलेला आहे. थोडासा हे कोरडं होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे. एकदम जास्त कोरडं करायचं नाही. त्यानंतर शेवटी यामध्ये एक छोटा चमचा विलायची पावडर आणि भाजलेली खसखस घालायची आणि यामध्ये मिक्स करून घ्यायची. गॅसची फ्लेम बंद करायची. बघा, आता हे सारण एकदम तुम्हाला कोरडं फटकही दिसणार नाही किंवा यामध्ये तुम्हाला पाणी देखील दिसणार नाही. बनवलेलं सारण आता थंड करायला ठेवलं आहे. गॅसवरती आपल्याला आता उकड काढून घ्यायची आहे. तर त्याकरता एक मोठे आकाराचं खोलगट भांडं घेतलं आहे. त्यामध्ये दोन वाट्या एवढं पाणी घ्यायचं. मोदकाला छान चकाकी आणि मऊ लुसलुस होण्याकरता अर्धा चमचा एवढं तूप घालायचे. जास्त तूप वापरायचं नाही. त्यासोबत एकदम पांढरे शुभ्र असे मोदक होण्याकरता दोन चमचे एवढं दूध घालायचे. चवीनुसार मीठ घालायचं आणि पाण्याला चांगली उकळी येऊन द्यायची. उकळी आल्यानंतर दोन वाट्या एवढं तांदळाचं पीठ घालायचे. म्हणजेच आपण दोन वाटी एवढं पाणी घेतलं होतं, त्यासाठी आपल्याला दोन वाट्या एवढंच तांदळाचं पीठ लागणार आहे. समप्रमाणात आपण इथे वापरायचं आहे. या स्टेजला गॅस बंद करायचा आणि हे पीठ पाण्यामध्ये छान असं मिक्स करून घ्यायचं. तर मिक्स झाल्यानंतर लगेचच हे पीठ आपल्याला झाकून ठेवायचं आहे. चमच्याला जे पीठ लागले ते काढून घ्यायचं आणि एक पाच मिनटाकरता यावरती झाकण ठेवून द्यायचं.
पाच मिनिटांनी यावरील झाकण काढायचं आणि गरम गरम उकड एका परातीमध्ये काढून घ्यायची आहे. आता ही उकड आपल्याला गरम असतानाच मळून घ्यायची आहे. त्याकरता एक मॅशर घेतला आहे, त्याच्या मदतीने मी ही उकड व्यवस्थित अशी मळून घेते. तुमच्याकडं हा मॅशर नसेल तर तुम्ही तांब्याच्या मदतीने मळून घेऊ शकता. पीठ थोडंसं हाताला सोसवेल एवढं थंड झाल्यावर आपल्याला हे हातानेच मळून घ्यायचं आहे. तर वाटीमध्ये एकदम कोमट पाणी घेतलं आहे, गरमही नाही किंवा एकदम थंडही नाही. थोडा थोडा पाण्याचा हात घ्यायचा आणि हे पीठ एकदम मऊसूत असं मळून घ्यायचं आहे. एकदम जास्तही पाणी वापरायचं नाही. उकड काढतानाच यामध्ये आपण तूप वापरलेले आहे, त्यामुळे इथे आपल्याला तूप वापरायचं नाही. जर हे पीठ तुमचं अगदीच चिकट झालेलं असेल तर एकदम थोडासा तुपाचा हात इथे तुम्ही लावू शकता. बघा, साधारण सात ते आठ मिनिट हे पीठ मी मळून घेतलं आहे. आता पिठाचा गोळा घ्यायचा आणि अशा पद्धतीने गोल करून पाहायचा, प्रेस करायचा आणि दाबून पाहायचा. जर कडा याच्या तुटल्या नाही किंवा क्रॅक गेलेलं नसेल तर समजावं ह्या पीठ आपलं एकदम परफेक्ट असं झालेलं आहे. अजून हे पीठ गरमच आहे. गरम गरम असतानाच लगेचच आपल्याला मोदक बनवून घ्यायचे आहेत. बघा, हे पीठ आपल्याला कोरडं होऊन द्यायचं नाही. पिठाचा मोठ्या आकाराचा गोळा घ्यायचा, हाताला तूप लावून घ्यायचं आणि आपण पुरणपोळीसाठी जशी वाटी बनवतो अगदी त्याच पद्धतीची वाटी बनवायची. परंतु ही वाटी बनवताना एकदम पातळ अशी बनवायची, कडेला पातळ आणि मध्ये थोडीशी जाड ठेवायची. एकदम वाटीचा आकार नाही आला तरी देखील चालेल. आता कळ्या पाडण्याकरता बोटांना थोडंसं तूप लावायचं, दोन नंबरच्या बोटाने थोडंसं खाली प्रेस करायचं आणि अंगठा आणि मधल्या बोटाने खाली कळी दाबून घ्यायची. परत एकदा सांगते, अंगठ्याच्या शेजारील दोन नंबरच्या बोटाने पीठ थोडंसं खाली प्रेस करायचं आणि अंगठाने आणि तीन नंबरच्या म्हणजेच मधल्या बोटाने ह्या कळ्या अशा पद्धतीने दाबून घ्यायच्या. मोदकाला एकूण अकरा कळ्या पडलेल्या आहे. मध्यम साईजचा हा मोदक तयार होतो. जर एकवीस मोदकाच्या कळ्या बनवायच्या असतील तर पीठ अजून थोडंसं जास्त घ्यावं. आता यामध्ये आपल्याला सारण भरून घ्यायचं आहे, तर जेवढं बसेल तेवढं यामध्ये सारण भरून घ्यायचं. साधारण यामध्ये मी एक मोठा चमचा एवढं सारण भरून घेतलं आहे. आता ह्या ज्या कळ्या आहेत त्या एका साईडला अशा पद्धतीने झुकून घ्यायच्या, म्हणजे मोदक बनवताना त्या मोडत नाहीत. इथे दाखवल्याप्रमाणे हलक्या हाताने प्रेस करत करत पीठ वरती आणायचं. आता सर्व साईडच्या कळ्या वरती घेऊन त्या अशा पद्धतीने इथे बंद करायच्या आणि इथे थोडंसं असं टोक करायचं. यानंतर मोदक दोन्ही हातामध्ये घेऊन अशा पद्धतीने फिरवून घ्यायचा, त्यामुळे मोदकाला आकार एकदम छान येतो. आता ह्या ज्या कळ्या आहेत ह्या जर बंद झालेल्या असतील तर चमच्याच्या मदतीने अशा पद्धतीने ह्या खुलून घ्यायच्या. यामुळे मोदक एकदम कळीदार आणि सुबक दिसतो. मोदकाच्या कळ्या बंद करताना वरती टोकाजवळ जर तुम्हाला जास्त पीठ वाटत असेल तर एक्स्ट्राचं पीठ वरती काढून घ्यायचं आणि छोटंसं टोक बनवायचं. बघा, मस्त असा कळीदार आणि एकदम सुबक पांढरा शुभ्र असा मोदक तयार झाला आहे. याच पद्धतीने अजून एक मोदक तुम्हाला मी तयार करून दाखवते.
बघा, थोडंसं प्रॅक्टिस केली की अगदी पटापट आपल्याला ह्या कळ्या पाडता येतात. उकड एकदम परफेक्ट आणि मऊ लुसलुशीत असेल तर कळ्या पाडायला देखील एकदम सोपं जातं. कळी पाडताना ती अगदी खालपर्यंत पाडून घ्यायची, म्हणजे मोदकाचा आकार देखील खूप छान येतो. मोदकाच्या कळ्या बनवून झाल्यानंतर बघा अशा पद्धतीने एका साईडला झुकून घ्यायच्या, म्हणजे मोदक बनवताना त्या वाकड्या तिकड्या होत नाहीत आणि मोदकही एकदम सुंदर आणि सुबक दिसतो. यामध्ये आता सारण भरून घ्यायचे. तर पोहे खायच्या चमच्याने एक मोठा चमचा एवढं मी यामध्ये सारण भरून घेते. जेवढं बसेल तेवढं यामध्ये सारण घालायचं. मोदकाच्या कळ्या बंद करण्यापूर्वी एखादी कळी जर वाकडी झाली असेल तर ती देखील सरळ करून घ्यायची. हलक्या हाताने खालून मोदक प्रेस करत करत वरती या कळ्या एकमेकांशी आपल्याला जोडून घ्यायच्या आहेत. कळ्या बंद करताना एकदम जास्त जोर लावायचा नाही. टोक बंद करताना इथे जर जास्त पीठ असेल तर एक्स्ट्राचं पीठ काढून टाका. आता मला इथे एक्स्ट्राचं पीठ वाटत नाही, त्यामुळे छोटंसं टोक इथं मी काढून घेतलं आहे. दोन्ही हातावरती गोल गोल फिरवून घ्यायचा, म्हणजे याचा आकार व्यवस्थित येतो. आणि कळ्या ज्या आपल्या बंद झालेल्या आहेत त्या चमच्याच्या मदतीने अशा पद्धतीने खुलून घ्यायच्या, म्हणजे एकसारखा कळीदार मोदक तयार होतो. तर बघा अशा पद्धतीने आता उरलेले सर्व मोदक मी बनवून घेते. एकूण आपले सोळा मोदक तयार झालेत. आपल्याला हे मोदक आता उकडून घ्यायचे. त्याकरता माझ्याकडं हा स्टीमर आहे, त्यावरती मी हळदीची पानं घातल्यात. या पानांना मी तेल वगैरे काहीही लावलेलं नाही. आता मोदकचं जे आवरण आहे ते एकदम सॉफ्ट मऊ लुसलुसीत होण्याकरता आपल्याला सर्व मोदक थंड पाण्यामध्ये भिजवून नंतरच उकडायला ठेवायचे आहेत. यामुळे उकडून मोदक एकदम थंड झाला तरी देखील याचं आवरण एकदम मऊ लुसलुसीत राहतं. आता गॅसवरती मी एक पॅन ठेवले, त्यावरती हा स्टीमर ठेवला आहे. वरती झाकण ठेवून फक्त दहा मिनिट आपल्याला मोदक उकडून घ्यायचे. तर बघा दहा मिनिट झालेले आहे. तुम्हाला अगदी जवळून दाखवते, एकदम पांढरे शुभ्र आणि मस्त मोदक तयार झाले. आता दुसरी बॅच पण मी उकडायला ठेवली आहे, ती देखील उकडून झाली आहे. उकडलेले मोदक आता काढून घेऊया. बघा एकदम पांढरे शुभ्र असे दिसतात. बघा काय सुंदर पांढरा शुभ्र कळीदार असा मोदक तयार झालाय. आता सर्व मोदक आपण काढून घेऊयात. ऑर्गॅनिक गूळ वापरल्यामुळे हा गूळ थोडासा काळपट आहे, त्यामुळे यातील सारण हे देखील थोडंसं काळपट होतं, पण चवीला खूप छान लागतं. नक्की बनवून पहा तुम्ही, एकदम सोपी रेसिपी आहे. बघा मोदक तुम्हाला मी तोडून देखील दाखवते. आवरण एकदम मऊ लुसलुशीत आणि याचं सारण एकदम असं रसरशीत आहे, कोरडं फटक देखील नाही. तर यावर्षी अशा पद्धतीने मोदक तुम्ही गणपती बाप्पांना नक्कीच बनवा. रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. परत भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.